त्यांची बायको पण अपंग हा.
बरोबर.
हा, मुलगो त्यांचो.
हम्म.
तर खास बाब म्हणून ना हेंका नोकरीची संधी मेळाकच होई.
बरोबर.
हा लक्षात आहे ना. तर आमदार महोदयांका आमचे सांगा तुम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मुद्दो उपस्थित करूचे. तर हे कोण काय करूचे ना त्यांच्यासाठी काम.
नाही, आपण विरोधी पक्ष नेते आमदार दानवेकर सांगू, तो पण रिपोर्ट दिला त्यांका.
दानवे साहेबांका सांगा तुम्ही. हो. आणि पहिले शिरी जरा वाचा.
काल हत्तीच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेले शेतकरी लक्ष्मण यशवंत गवस यांच्या अ, कुटुंबियांची विचारपूस आमचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, संजय गवस आणि सर्व पदाधिकाऱ्यांसमोर या ठिकाणी केली.
यशवंत.
खरं तर गेले दहा वर्ष या भागामध्ये सातत्याने हत्ती धुमाकूळ घालत आहेत आणि या संदर्भात शासन अक्षमशः दुर्लक्ष करत आहे. यावेळीसुद्धा अनेक अपघात घडलेत, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि शेतकऱ्यांमध्ये भयभीत वातावरण आहे. कालसुद्धा दुर्दैवाने पहिला अ, शेतकरी मृत्युमुखी पडला. याआधी कुडाळ तालुक्यामध्ये सुद्धा जवळजवळ नऊ शेतकरी मृत्युमुखी पडले होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे इतर शेतकरी मृत्युमुखी पडण्यास शासन वाट बघणार आहे काय? आणि त्यामुळे ही पकड मोहीम करताना फक्त एकाच शेतकऱ्या एकाच हत्तीची करणार आहेत, म्हणजे हा कुठला तरी अनुगती कारभार या सरकारचा आणि प्रशासनाचा सुरू आहे. अ, आम्ही शिवसेनेचं सर्व शिष्टमंडळ दोन दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि या सगळ्याच हत्तीची पकड मोहीम घेतली पाहिजे. आता येणाऱ्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी पावसाचा हंगाम सुरू होईल आणि पावसाच्या हंगामाच्या आतमध्ये ही पकड मोहीम सुरू केली तरच ती यशस्वी होईल आणि शेतकऱ्यांचं सध्याचं उत्पन्न साधन असलेल्या काजू हंगामामध्ये आज शेतकऱ्यांना जाण्यास अ, भीतीदायक वातावरण निर्माण झालं आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये जो शेतकरी अ, अ, हत्ती प्रवण क्षेत्र आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना काजूचे पैसे तरी दिले पाहिजेत की त्यांना आता गोळा करत नाही. किंवा आज कर्मचारी आपण बघितलं असेल, वन कर्मचारी आणि काल जी फोर्स लावली तेच फोर्स हत्तीच्या मोहिमेला लावली असती किंवा हत्ती आता गावागावातनं पेटवण्यासाठी लावली असती तर ती यशस्वी ठरली असती. परंतु काल या लोकांवर दबाव आणण्यासाठी ज्याप्रमाणे फोर्स अ, वापरली तसाच आता से म- या पंधरा वीस गावामध्ये फॉरेस्ट विभागाने आता आपले कर्मचारी ठेवले पाहिजेत आणि सध्याचा आता काजूचा हंगाम जर त्यांना काजू गोळा न करता आले तर त्यांना त्याचं अनुदान दिलं पाहिजे, अशा प्रमुख मागण्या आम्ही करणार आहोत. खरं तर सत्ताधारी वेगळ्या घोषणेमध्ये हे आहेत. आज दुर्दैवाने ते शेतकरी मृत्युमुखी पडलेत. उद्धवजी मुख्यमंत्री असताना दहा लाखाचे पंचवीस लाख रुपये त्यावेळी घोषणा केली, त्यामध्ये त्यांना पंचवीस लाख रुपये सुद्धा येणाऱ्या दहा लाख मिळाले, उर्वरित सुद्धा येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये लवकरात लवकर मिळाले पाहिजेत. आणि पैशापेक्षा किंवा आता या पुढच्या काळामध्ये ही मृत्यूची तांडव आहे तो इथेच थांबला पाहिजे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांची असेल आणि ती जबाबदारी नाही घेतली तर आम्ही निश्चितपणे मोठं आंदोलन या ठिकाणी जिल्ह्यात उभारू.